मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्पष्ट सांगतोय की 31 मार्चच्या आधी त्यांनी आपल्या कर्जाची परतफेड करावी. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान 3 वर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं शक्य नाही. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचं शेतकरी कर्जमाफीबाबतचं हे विधान आहे. बारामतीतील एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी हे विधान केलंय. विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीनं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यातून राज्यातील जनतेला अनेक आश्वासनं दिली होती. आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास ही आश्वासनं आम्ही पूर्ण करू अशी गॅरंटी सुद्धा महायुतीच्या नेत्यांनी दिली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं 288 पैकी तब्बल 230 जागा जिंकून सलग दुसऱ्यांदा बहुमतानं सत्ता स्थापन केली. 5 डिसेंबर 2025 ला महायुती सरकारचा शपथविधी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होऊन 100 दिवसांपेक्षा जास्त कालावधी आता लोटलाय. त्यामुळे सरकार लवकरच आपली कर्जमाफी करणार आणि आपली आर्थिक अडचण कमी होणार अशी राज्यातील शेतकऱ्यांना आशा होती. मात्र त्यापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत विधान करून शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरलं आहे. भाजपने विधानसभेआधी केलेली वक्तव्य खोटी होती का आणि यावर इतर लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्या? लाडक्या बहिणींचे 2100 रुपये कधी मिळणार हे सर्व जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Lok Sabha निवडणुकीत विदर्भात दारुण पराभवाला सामोरं गेलेल्या भाजपने त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 62 पैकी 49 जागा जिंकून पराभवाचा वचपा काढला. लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी याचा भाजपला निवडणुकीमध्ये विजय मिळवून देण्यामध्ये फायदाच झाला होता. पण या दोन्ही आश्वासनांपासून पक्षाने फारकत घेतली. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असं अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलंय. भाजपच्या मंत्र्यांनी याबाबत वक्तव्य करणं जाणीवपूर्वक टाळलंय. अजित पवार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपने शेतकऱ्यांवर वार केला अशी प्रतिक्रिया सर्वाधिक शेतकरी आत्महत्या असलेल्या विदर्भामधून व्यक्त केली जात आहे. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये दिले जातील. राज्यामध्ये 25,000 पोलिसांची रिक्त पदं भरली जातील. वृद्धांना प्रत्येकी 2100 रुपयांचं निवृत्ती वेतन दिलं जाईल. जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न राहील. अंगणवाडी आणि आशा सेविकांना दरमहा 15,000 रुपये दिले जातील. सौर ऊर्जेला प्राधान्य देऊन वीज बिलामध्ये कपात केली जाईल. याशिवाय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि सन्मान निधीचे पैसेही वाढवून देऊ अशी विविध आश्वासनं महायुतीनं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यातून दिली होती. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचं किती कर्ज माफ केलं जाणार याबाबतचा उल्लेख जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेला नव्हता.
20 ऑक्टोबर 2022 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूविकास बँकेचं कर्ज घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केली. यासाठी जवळपास 964 कोटी रुपये सरकारकडून देण्यात येतील असंही ते म्हणाले होते. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातही शिंदेंनी आपल्या जाहीर सभेतून कर्जमाफीबाबत आश्वासन सुद्धा दिलं होतं. मात्र राज्यात महायुतीची दुसऱ्यांदा सत्ता स्थापन झाल्यानंतर शिंदे कर्जमाफीबाबत फारसं बोलताना दिसून आले नाही. 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रचारावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यास अन्नदाता शेतकऱ्यांची कर्ज माफ करू असं आश्वासन फडणवीसांनी नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील सभेमध्ये दिलं होतं. महाविकास आघाडीचा जाहीरनामा निवडणुकीचे जुमले असून लबाडीचं अवतान जेवल्याशिवाय खरं मानू नये असा टोलाही त्यांनी लगावला होता. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यामध्ये 28 मार्च रोजी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हजेरी लावली. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री म्हणाले की विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या होत्या. आर्थिक शिस्त ही गरजेची असते, त्याप्रमाणेच मी अर्थसंकल्प सादर केला. विरोधकांनी जी टीका करायची ती केली. आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन अर्थसंकल्प सादर केलाय. मी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीआधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केली होती. मी राज्यातल्या जनतेला म्हणजे शेतकऱ्यांना सांगतो की 31 मार्चच्या आत कर्जाचे पैसे भरा. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान 3 वर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं काही शक्य नाहीये. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. या वर्षी आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. विशेष बाब म्हणजे यापूर्वीही उपमुख्यमंत्र्यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथे एका जाहीर कार्यक्रमामध्ये कर्जमाफीबाबत भाष्य केलं होतं. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफीचा शब्द ऐकलाय का, असं अजित पवार त्यावेळी म्हणाले होते. 22 डिसेंबर 2024 रोजी विधानसभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासह विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात दिलेली सर्व आश्वासनांची पूर्तता महायुती सरकार करणार आहे. महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत थांबणार नाही अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली होती. दरम्यान अजित पवार यांनी कर्जमाफीवरून हात झटकल्यानंतर माध्यमांनी याबाबत मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला आणि त्यावर बोलताना अजित पवार यांनी जी शेतकरी कर्जमाफीबद्दल भूमिका मांडलेली आहे ती सरकारचीच भूमिका आहे. अजित पवारांनी कधीच म्हटलं नाही की कर्जमाफी शक्य नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयावर लाडकी बहीण योजनेमुळे परिणाम झालाय असं विधान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जानेवारीमध्ये केलं होतं. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर आर्थिक ताण आलाय, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठीचा निधी बाजूला ठेवण्याच्या राज्याच्या क्षमतेवर परिणाम झालेला आहे. आम्ही आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतोय. एकदा राज्याचं उत्पन्न वाढलं की आम्ही पुढील 4 ते 6 महिन्यामध्ये कर्जमाफीचा विचार करू असं कृषी मंत्री म्हणाले होते. दरम्यान शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण शिंदे गटातील काही नेतेही कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये कधी देणार हे कधीच कोणी सांगितलं नव्हतं. राज्य सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प झालाय, त्यामुळे महिलांना 2100 रुपये कधी मिळणार हे आत्ताच सांगता येणार नाही. त्यासाठी 5 वर्ष वाट पाहावी लागेल.
योग्य वेळ येताच ते होईल, असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलं आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्वच महिला निराश झाल्या. आता महायुतीला विधानसभा जिंकून देण्यामध्ये ladki bahin yojana ही गेम चेंजर ठरली होती. या योजनेप्रमाणेच अनेक आश्वासनं महायुतीच्या जाहीरनाम्यामधून महायुतीने दिली होती, पण आता अशा बातम्या आणि वक्तव्य समोर यायला लागल्यामुळे मात्र नागरिकांची हिरमोड होऊन ही सर्व आश्वासनं फक्त निवडणुकीपुरताच मर्यादित होती का, असा सवाल सर्व स्तरातून विचारला जातोय. आणि इतर योजनांच्या बाबतीत आता महायुती काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.